नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी. तर त्यासाठी मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी टाकून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जिरे आणि कढीपत्ता फोडणीसाठी टाकलेला आहे. यानंतर बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आणि तो छान भाजून घ्यायचा. भाजताना त्यामध्ये थोडे मीठ टाकून घ्यायचे. तर मी बारीक मीठ दोन चमचे टाकून घेतलेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी. तर ही भेंडी अगदी चटपटीत आणि टेस्टी होते आणि खूप छान अशी चवदार होते. तर यामध्ये मी आता दोन चमचे मीठ घालून घेतलेले आहे. तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता, इतकी ही टेस्टी होते. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अगदी झटकीपट पाच ते दहा मिनिटात ही भाजी रेडी होते. तर आता आपला कांदा हा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेऊया. Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याचसोबत जवळ असलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. हे सर्व मोफत असतं, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतात. कांदा भाजत आल्यानंतर यामध्ये आपण मीठ ह्या टोमॅटो टाकून घ्यायचा. तर टोमॅटोसुद्धा छान असा गळेपर्यंत भाजून घ्यायचा. तर यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि नंतर यामध्ये चटणी, जी आपली घरातला घरगुती मसाला असतो चटणी, जसं की तुमच्या घरात ज्या पद्धतीचा असेल चटणी आणि गरम मसाला हे ॲड करून घ्यायचा. यानंतर ना मस्त असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण भेंडी टाकून घ्यायची. तर भेंडी टाकून घेतल्यानंतर छान अशी एकजीव करून घ्यायची आणि झाकण ठेवून पाच मिनटे वाफ काढून घ्यायची. तर वाफेवरती ही भेंडी पटकन शिजली जाते. तर मसाला भेंडी अगदी नव्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इतर वेळी तुम्ही भा भेंडीला फक्त लसूण आणि हिरवी मिरची वापरला असेल, पण ह्या प्रकारचे लाल चटणीवाली मसाला भेंडी करून तरी पहा. तुमच्या घरातील लहान मुलेच नव्हे तर मोठी माणसेसुद्धा बोटे चाकत खातील आणि त्याचबरोबर सगळ्यांची आवडीची ही भाजी होईल. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी नक्की तुम्ही ही कराल, म्हणजे घरातलीच तुमच्या म्हणतील की अशी भाजी कर म्हणून. तर मस्त अशी ही आपली भेंडी दहा मिनिटात शिजते. मंद गॅसवर शिजवून घ्यायची झाकण ठेवून. व्हिडिओला प्लीज लाईक करा, एक छोटीशी विनंती करते, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहता आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरून जात असाल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय कळवायला अजिबात विसरू नका की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही या पद्धतीने भेंडीची रेसिपी करता का ते.
यानंतर भेंडीच्या कढईवरचं झाकण काढून छान अशी भेंडी परतून घ्यायची. यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे भरपूर असा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. भेंडी छान शिजल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट घालायचा, यामुळे आपली भेंडी अधिक टेस्टी होते. तर मी मस्त अशी मसाला भेंडी आणि चपातीसोबत सर्व केलेली आहे, त्याचबरोबर घेवड्याची शेंगाची भाजी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.